आमच्या लाडक्या बहिणी अजित दादांना मनापासून धन्यवाद देतील. आमच्या लाडक्या बहिणींना किती त्रास होतोय हे मला याची जाणीव आहे आणि म्हणून हा जी आर काढण्याची जी घोषणा आहे ती या राज्याच्या लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये दिल्यानंतर जो आनंद होतो तसाच आनंद होतो.
पण यामुळे शेकडो दुकानं सुद्धा बंद होऊ शकतात का? हजारो लोकांना दिलासा मिळू शकतो का?
नाही, शेवटी लोकांची इच्छा ही लोकशाहीमध्ये सर्वश्रेष्ठ असते. शेवटी कोण्या I S अधिकाऱ्याची, कोण्या कमिशनरची इच्छा ही सर्वश्रेष्ठ असण्याचं कारणच नाही आहे. तुम्ही तर मतदान घेतात ना, आता कुठं प्रश्न उपस्थित?
दुसरा एक प्रश्न असा होता की आनंदाचा शिधा असेल किंवा तीर्थदर्शन योजना असेल जी ज्येष्ठ नागरिकांसाठी महायुती सरकारने सुरू केली होती, आणि तिसरं म्हणजे शिवभोजन थाळी, या संदर्भात चर्चा सुरू झाली आहे की या योजनांसाठी निधी दिलेला नाहीये किंवा किंबहुना याची चर्चा अर्थसंकल्प वाचनात पुढे पाहायला मिळाली नाही, ऐकायला मिळाली नाही, त्यामुळे या योजना बंद होत आहेत की काय?
नाही, ही माहिती मला नाही आहे. अर्थसंकल्पाच्या उत्तरामध्ये याच्यातली स्पष्टता येईल, पण अर्थसंकल्पामध्ये जुन्या योजना ज्या सुरू आहेत त्याचं वाचन करायची आवश्यकता नसते.
बीड जिल्ह्यातल्या एक प्रकरणासंदर्भात विचारायचं आहे, जो कोक्याबाई ज्याने हरणांची शिकार केलेली होती तो सातत्याने फरार आहे, पोलीस कुठेतरी मॅनेज आहेत असा आरोप आता होऊ लागलेला आहे.
कारण त्यांनी आज एका चॅनल चॅनलला वृत्तवाहिनीला इंटरव्ह्यू दिला. पोलिसांना, पत्रकारांना भेटतो मात्र पोलिसांना भेटू शकत नाही.
मग आता पत्रकारांना पोलिसाचा समकक्ष दर्जा दिला पाहिजे, म्हणजे ते तरी कमीत कमी पकडू शकतील. पोलीस पकडू शकत नाही. तो पत्रकारांना इंटरव्ह्यू देतोय, मी इंटरव्ह्यू ऐकला, त्याच्या समोरच्या नोटांच्या गड्ड्या मी बघितल्या आणि तो इतक्या साळसूदपणे सांगतोय की मी खूप चांगला कार्यकर्ता आहे, मी अतिशय प्रामाणिक आहे. असे नोटाचे बंडल या महाराष्ट्राच्या तेरा कोटी प्रामाणिक लोकांच्या समोर असावे.
भाऊ, मुख्यमंत्र्यांनी
अहो, कायदा सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माणच होईल ना. जर पत्रकारांना इंटरव्ह्यू द्यायला तो सापडतो आणि पोलिसांना सापडत नसेल तर पत्रकारांचा पी मोठा की पोलिसांचा पी मोठा की पैशाचा पी मोठा, हा विचार तर केला पाहिजे ना.
भाऊ, स्वारगेट.
हो, आपण जर बघितलं तर.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.